ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेकडे करपेवाडी परिसरात एका मंदिरातील दानपेटी चोरीला गेल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. कोळशेवाडी पोलिसांनी ओळख पटवत या चोरट्याला बेड्या ठोकल्यात. आशिष मोरिया असे या चोरट्याचं नाव आहे. हा चोरटा उत्तर प्रदेश येथील रहिवासी आहे. हा सराईत चोरटा असून त्याच्या विरोधात उत्तर प्रदेशमधील विविध पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याला सुधारण्यासाठी त्याच्या वडिलांनी उत्तर प्रदेशातून मुंबईला आणले. या ठिकाणी त्याला पाणीपुरीची गाडी दिली होती. महिनाभर त्याने पाणीपुरीचा व्यवसाय केला, मात्र पुन्हा त्याने चोरीचाच मार्ग निवडला. कल्याण पूर्वेकडील करपेवाडी परिसरात असलेल्या एका मंदिरातील दानपेटी तो अशाच प्रकारे चोरला होता. मात्र तो सीसीटीव्हीत कैद झाला. यानंतर कल्याण कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी रविराज मदने यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या मदतीने आशिष मोरिया या चोरट्याला बेड्या ठोकल्या. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.